या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
बार्शीमध्ये महाविकास आघाडी मधले पक्ष आणि आमच्या बरोबर इतरही आमच्या विचारसरणीशी जुळणारे अनेक पक्ष आणि संघटना या सगळ्यांची मिळून आमची एक मीटिंग झाली. आणि बार्शीचं वातावरण हे या निवडणुकीत पक्षापेक्षा इथल्या 5 वर्ष सत्ताधारी असणाऱ्या नगरपालिकेतील कारभाऱ्यांच्या विरोधात एक वातावरण आणि त्यामुळं पक्षाच्या सीमा ओलांडून अनेक लोक या निवडणुकीत आमच्याबरोबर आलेले आहेत. त्यामुळं आम्ही या निवडणुकीत पक्षांनी द्वेष न ठेवता या निवडणुकीला केवळ या नगरपालिकेचा कारभार पूर्वी फार पूर्वी जसा चांगला चालत होता त्या पद्धतीनं करण्यासाठी अनेक चांगली चांगले नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी ज्यांचे एकत्र विचार जुळतात असे सगळे एका ठिकाणी आलेले आहेत. लोकांचे मुद्दे तक्रारीचे तर एक तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विस्कळीत पाणी पुरवठा. म्हणजे धरणात पाणी आहे असं एकही वर्ष नाही की धरण मायनसमध्ये गेल्यामुळं पाणी पुरवठा झाला नाही असं कारणच नाही. फक्त यांना वितरण व्यवस्थाच गेली 8-9 वर्ष जमलेली नाही. मी पाणीपुरवठा मंत्री असताना ह्या गावाच्या वितरण व्यवस्थेसाठी जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी हा दिलेला आहे. आणि त्याच्यातून परत 5 वर्ष यांच्याही कारकिर्दीत ती कामं ही चालू होती. परंतु आणि त्याच्याही आधी आम्ही या गावामध्ये पाणी साठा साठी ज्या उंच टाक्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात बांधल्या गेलेल्या आहेत. या 5 वर्षात तर त्यांच्याकडून एक सुद्धा टाकी बांधलेली उदाहरण नाही. म्हणजे एवढ्या सगळ्या टाक्या पाणी पाईपलाईन दिलेल्या असताना सुद्धा वितरण व्यवस्था काही जमलेल्या नाही. आणि जास्तीत जास्त 15 दिवस आणि कमीत कमी 5 दिवस अशा फरकानं दिवसांच्या पाणी पुरवठा होत आहे. हा सगळ्यात मोठा लोकांच्या नाराजीचा मुद्दा. स्पर्धा ही नेहमीच इथं आहे आणि कुणी मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे म्हणून काही करायचं लायसन आहे असं नसतं, हे लोकांना माहिती आहे. त्यामुळं शेवटी जनता ह्या सगळ्याचा हिशोब करणार आहे. त्या बाबतीत अजून आमचा आता वरिष्ठ पातळीवरचे काही निर्णय होतील, पण आमच्या इथं आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढायचं एवढं ठरवलं आहे. त्यात अनेक भाजपमधल्या सुद्धा लोकांचा आतून आम्हाला पाठिंबा आहे, अनेक आहेत. म्हणजे असा पक्ष भिनवेश सोडून आमच्या बरोबर अनेक लोक आहेत.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.